त्यांच्याच नेतृत्वाखाली हा कार्यक्रम होतो आहे आणि ते या आठ दहा दिवसामध्ये कधी एक दिवस त्यांचा असेलच, तो दिवस तुम्हाला आदल्या दिवशी सांगितलं जाईल. त्याचबरोबर एकोणीस वर्ष दुर्गा मातेचा आम्ही इथे नवरात्र उत्सव करतोच आहे, पण एकोणीस त्या मातेने आम्हाला आशीर्वाद देऊन यंदा दुर्गा माता कायमस्वरूपी या मंदिरात आहे आणि त्याचा उत्सव करायला सुरुवात होते. म्हणून मी म्हणजे कायमस्वरूपी त्याच्याच आशीर्वादाने आलेले आहे, त्यांचेच आशीर्वाद असल्यामुळे हे कायमस्वरूपी दुर्गा माता इथे बसली आहे आणि तीच आपल्याला ठाण्याच्या सर्व जनतेला, Maharashtra जनतेला आशीर्वाद देईल.
म्हणजे ह्या वर्षाचा योगायोग बघा, एकाच्या पाठीमागे नऊ होत तेव्हा एकोणीस होतं. या एकाच्या पाठीमागे नवदुर्गा, त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रोत्सव हो आगळोगळो शंभर टक्के होतो.
तर आपलं सर्वांचं मनापासून तुमचं पत्रकार तुमच्या माध्यमातून सगळं दरवर्षी तुम्ही जे सहकार्य आम्हाला करत असतात ते सहकार्य कायमस्वरूपी नऊ दहा दिवस आपल्याला मिळावं आणि आपल्याला नऊ दहा दिवस आम्ही आमंत्रण करतोय. आपण उद्या संध्याकाळपासून आमच्या स्टेजवरती असावं आणि हा सर्व नवरात्र उत्सव आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावा.
फाटक साहेब, नवरात्र उत्सव नवदुर्गांचा उत्सव विशेषतः महिलांसाठी, जे लाडके मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली, आपल्या दांडियामध्ये महिलांसाठी काय वैशिष्ट्यपूर्ण भेट असणार आहे?
बघा, Maharashtra सरकारने नऊ जे कार्यक्रम सरकारने योजना केल्या त्या आम्ही ते लोकांच्या माध्यमातून, संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून लोकांसमोर दाखवत लावल्याच आहेत. पण आमच्या माध्यमातून नऊ दिवस नऊ दुर्गांचा सत्कार करायचं आमचं आयोजन केलेलं आहे. तर ते तुम्हाला रोज तुम्हाला समजेलच आम्ही काय करणार आहे ते. आज आत्ता लगेच सांगितलं तर ते उद्या महत्त्व राहणार नाही, पण ते आपण नऊ दुर्गांचा नऊ दिवस सत्कार करायचा आमचा प्लॅन
ठाणे शहरामध्ये एका मालवणी माणसाने सुरू केलेला हा नवरात्र उत्सव असेल, इतर नवरात्र असेल, आज त्यास त्याची संपूर्ण करायला धुरा दुसऱ्या एका मालवणी माणसाच्या हातामध्ये आहे. काय वेगळेपणा असणार आहे, काय कोकणातली स्पेशालिटी यामध्ये येणार आहे यावेळी?
नाही. बघा, जरी मालवणी म्हणून असलं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ठाण्यामध्ये सर्व सन्माननीय शिंदे साहेब असतील, आम्ही सर्वच काम कर करत होतो आणि त्यांच्याच आशीर्वादाने आणि त्यांच्याच प्रेरणेतून आपण हे हे आम्हाला शिकव शिकवण मिळालेली आहे आणि त्यांच्या प्रेरणेतून आम्ही झालेले कार्यकर्ते आहे. आणि आम्हाला काय असं वाटत नाही, हा दांडिया सर्व गरीब लोकांसाठी, हा दांडिया पहिला टेंभी नाक्याला पण व्हायचा, आपल्याला माहीत होतं, पण तो आता नवरात्र उत्सव एवढं मोठं हे उत्सव झाला असल्यामुळे आपली देवी तीच आहे आणि त्याच्या माध्यमातून ते दांड्या आता होत नाही आणि लोकांना दांड्या खेळायला मिळत नसल्यामुळे आम्ही ही सुरुवात केली आणि त्याला आम्हाला
फ्री आहे ना, फुकट आहे.
आणि हा दांड्या अख्ख्या Maharashtra मध्ये नाही, आम्ही हा फ्री ऑफ दांड्या करतोय. बाकीचे सगळे लोक कमर्शियल करत असतात, आमचा कमर्शियल दांड्या नाही आहे. म्हणून इथे ज्यांना खरोखरच खेळायची इच्छा आहे, जे गरीब लोक आपल्यासारखे लोक आहेत ते लोक आपल्या माध्यमातून ते लोक खेळायला येत असतात. हा फ्री ऑफ कॉस्ट दांड्या, पण त्यांना असं पण कुठे वाटलं नाही पाहिजे फ्री ऑफ कॉस्टमध्ये जो आपल्याला जिथे पास घेऊन पैसे देऊन खेळावं लागतं त्याच पद्धतीने आम्ही इथे फ्री ऑफ करू असं तुम्ही बघताय बघितलं असेल, तशीच तयारी आमची सर्वांची आहे. जसं आता दिगंबर बोलला की ह्या माध्यमातून आपण करू, पण उद्यापासून त्याची सुरुवात तशीच असेल. सर्व आपले पत्रकार बंधू, इलेक्ट्रिक मीडिया सर्वांना मनापासून शुभेच्छा. आपण दरवर्षीप्रमाणे यंदाही हा नवरात्र उत्सव उद्यापासून सुरुवात होतो आहे. सर्वप्रथम मी या नवरात्र उत्सवाच्या मनापासून सर्व नागरिकांना, Maharashtra च्या ठाण्याच्या सर्व दांडिया रसिकांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि दरवर्षीप्रमाणे आपण आम्हाला आपल्या माध्यमातून अख्ख्या Maharashtra त नाही देशामध्ये जगामध्ये आपण पोहोचत असतात, म्हणून तुमचं मनापासून धन्यवाद. आता सुरुवात करत असताना हे एकोणीसावं वर्ष आमचं संकल्प प्रतिष्ठानचं आहे. दरवर्षीप्रमाणे आपण हा संकल्प दांडिया महोत्सव साजरा करत असताना दरवर्षी आपण इथे मोठ्या उत्सवाने दांडिया रसिक प्रेक्षक इथे येत असतात आणि त्याच्यामध्ये या दांडिया संकल्पामध्ये रासमध्ये आणि दांडियामध्ये भाग घेत असतात आणि घेत असल्यामुळे आपण दरवर्षी काही ना काही नवीन नवीन सुविधा देत असतो. त्याच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे इथे ग्रुप येतात, त्या ग्रुपला प्राईज देत असतो. आपल्या दर दिवसाला आपण ग्रुपना बक्षिसं देत असतो, त्या माध्यमातून करत असतो. यंदा आपण नवीन आपलं
स्वामी समर्थ इव्हेंट
स्वामी समर्थ इव्हेंट या माध्यमातून त्यांना दिलेला आहे संकल्पचा पूर्ण दांडिया, आणि ते आपल्याला सर्व हास्यजत्रेच्या माध्यमातून आपण त्यांना बघतच असतो. पण ती टीम दही दहीहंडीला होती, ती टीम आता आपण नवरात्र उत्सवाला केला आहे आणि त्यांचं हे पहिलाच दांडिया असल्यामुळे ते चांगल्या पद्धतीने करतील. आणि जसं दरवर्षी आपण मोठ्या उत्सवाने याच्यामध्ये रसिक भाग घेत असतात, दांडिया रसिक भाग घेत असतात, त्या मोठ्या उत्सवाने मला वाटतं यंदा पण लोकांना उत्सुकता वाटली आहे की संकल्पाचा दांडिया कधी चालू होतो आणि नवरात्र कधी चालू होत असते आणि त्याचा सुरुवात उद्यापासून होते आहे. मी सर्व दांडिया रसिकांना आणि विनंती करतो की उद्यापासून सकाळी आमची सन्मान प्राणप्रतिष्ठा सकाळी सहा वाजल्यापासून सुरुवात होईल, आरती साडेसातला होईल आणि देवीचं दर्शन होईल. यंदा आपण सर्वप्रथम मंदिराचं म देवी असल्यामुळे मंदिरातूनच सुरुवात करणार आहे आणि एवढं मोठं मंदिर या विभागामध्ये आपण बांधलं असल्यामुळे त्या माध्यमातूनच इथून मंदिराची सुरुवात होणार. पहिलंच नवरात्र असल्यामुळे तर आपण सर्वांनी याच्यात भाग घ्यावा आणि उद्या संध्याकाळी ठीक साडेसहा वाजता आपला दांडियाला सुरुवात होईल आणि श्री स्वामी स्वामी समर्थ इव्हेंटच्या माध्यमातून आणि दिगंबर नाईक आणि त्यांची टीम पूर्ण जे बसले ते सर्व लोक ते आपली त्यांच्या माध्यमातून ते बोलतीलच, पण ते सर्व टीम आपल्याला त्याची माहिती देतीलच.
नाही.
पण मला वाटतं या दरवर्षीप्रमाणे इथे मराठी कलाकार, हिंदी कलाकार, आपले लोकप्रतिनिधी, Maharashtra चे सन्माननीय Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सर्व मित्र परिवार याच्यामध्ये या देवीच्या दर्शनाला येणार आहेत. आणि हिंदीमध्ये अशी सेलिब्रिटी असतील, मराठीमध्ये असतील आणि खास करून नऊ दिवस नऊ सेलिब्रिटी गायक या कार्यक्रमाला उपस्थित दाखवणार आहेत. त्या माध्यमातून हा संकल्प दांडिया महोत्सव आणि याचा सुरुवात उद्यापासून होते असं मला वाटतं. सुरक्षेच्या दृष्टीने दरवर्षीप्रमाणे आमची संकल्पाची टीम पूर्ण असते, त्याचबरोबर आपले पूर्ण बाउन्सरची टीम असते आणि पोलीस तर आपल्या असतातच. त्याच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे आपण पीस आपण ह्याची हे बघितलं हे केलेली त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम येणार नाही.
कलाकार कोण कोण येणार आहे यावर्षी?
हा
सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी सेलिब्रिटी जे हिंदीमध्ये सगळे जे आहेत आता सर्व या स्टेजवरती आलेत आपण बघतायत, पुन्हा त्याची नावं घेणं मला उचित नाही, पण ते सर्व सेलिब्रिटी या वर्षी सगळे येणार. नेते अभिनेते हसणार रोज स्टेजवरती असतील, नेते अभिनेते बाजूला तिथे बसलेले आहेत सर्व आणि त्याच्या माध्यमातून सर्व यांची पूर्ण टीम असेल जत्रेची असेल आपण दहीहंडीमध्ये बघितले, त्याच्या माध्यमातून ह्या संकल्पाला पण आपल्या ती भेट देतील असं मला वाटतं.
डान्सरला ही पारितोषिक आहे ती रोजच्या याला पारितोषिक असणार आहे का?
तर ही जी आपण एक लाख रुपये जे प्राईज दिलं आहे ते नऊ दिवस जो ग्रुप खेळेल त्याला एक लाख रुपये दिला आहे, पन्नास हजार दिला आहे, पंच्याहत्तर हजार असे सगळे जे प्राईज दिली आहेत ती आपण नऊ दिवसासाठी दिलेली आहेत. पण दर दिवस पण प्राईज दिली जाणार आहे, ती पण आपण दहा प्राईज दिली जाणार. मग दर दिवस एक ग्रुपला प्राईज दिलं जाईल, एक कपलला दिलं जाईल, एक सिंगल याला दिलं जाईल, पुन्हा चांगलं वेशभूषा ड्रेस केलं त्याला दिलं जाईल. अशा माध्यमातून नऊ दहा बक्षिसं दिली जातात.
वैयक्तिक बक्षीस आहे त्यांना फोन देणार आहे तो पण नऊ नऊ.
वैयक्तिक तो दहा आठ नऊ दिवस जो खेळ कपल असेल किंवा तो वैयक्तिक असेल त्याला दोन मोबाईल असणार.
आता ते सलमान खान येणार आहे का तुमच्या आता?
कालच सलमान खानला भेटलो मी, त्यांनी यायचं मान्य केलं, पण ज्या दिवशी गेल त्या दिवशी आपण बोलू शकतो.
आणि जर समजा साहेबांनी परमिशन दिली तर गुजरातीत पण घालेल त्या काय काय हो साहेब, पण आपण मालवणीतच घालतो. ह्याचं कारण तुमका एक सांगतं की हे जे कार्यक्रम होत कोकणात सगळ्या कार्यक्रमांत तो उत्साह असता. म्हणजे हे साधारणपणे श्रावणानंतर सुरू होतंय कोकणात. एक श्रावण होता, मग मंगळागौर होता, मग गणपती येतात, मग गणपती त्याच्या आधी दहीहंडी होता, मग गणपती झाल्यानंतर दिवाळी येतात, दसरा येतात, दिवाळी पाच, हे सगळे उत्सव कोकणात ज्या उत्साहात साजरे केले जातात तेवढ्याच उत्साहात ठाण्यात एक कोकणी माणूस ते सगळे उत्सव साजरे करतात. म्हणजे यांचा गणपती पण जोरदार आहे, यांची चैत्रात नवमी पण, यांची हंडी पण, यांची नवरात्र पण, सगळा उत्साहात असतं. आणि माका असं वाटतं की कोकणी माणूसच एवढ्या उत्साहात एवढं खर्च करून सगळ्या लोकांका आनंदात, स्वतःचा आनंद मिळतात, पण त्या सगळ्यांका आनंदोत्सवात न्हावून नेणारा हो कोकणी माणूसच असतात. आणि म्हणून ते फाटक साहेब हयसर करतात आणि फाटक साहेबांसाठी गाराणा ह्या मालवणीतच होतात.
आता तुम्ही
आणि अमीर हडकर म्हणजे ज्यांना तुम्ही Maharashtra ची हास्य जत्राच्या माध्यमातून बघता, असे आम्ही दोघे मिळून श्री स्वामी समर्थ इव्हेंटच्या माध्यमातून, या कंपनीच्या माध्यमातून हा इव्हेंट करतो. आम्ही दहीहंडीचा इव्हेंट इकडे केला होता आणि आता आम्ही दांडियाचा इव्हेंट करतोय. तर संकल्प प्रतिष्ठान ही जागतिक दर्जावरची दहीहंडी किंवा जागतिक दर्जावरचा दांडिया असो, संकल्प प्रतिष्ठान जगभरात पसरलेला आहे. यावर्षी एकोणीस वर्ष आहे. आणि विशेष म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा जो संकल्प असतो तो कायम ते पूर्ण करतो. त्यामुळे यावर्षीचा दांडिया सुद्धा आगळं वेगळं होतो. तुम्ही विचारलं कोण कोण कलाकार येणार, तर आत्ताच सांगितले तर त्याच्यातलं जे म्हणजे उत्सुकता सगळी निघून जाईल, सरप्राईज. असे बरेच लोक येणार आहेत आणि जे वेगळे म्हणजे आतापर्यंत संकल्पला आले त्याच्यापेक्षा वेगळे लोक येणार आहेत. सगळ्या माध्यम म्हणजे स्टार प्रवाह असेल, सोनी मराठी असेल, सन मराठी असेल, कलर्स असेल, झी असेल, ह्या सगळ्यांचे कलाकार सिरियल्सचे येणार आहेत. फक्त ते प्लेसिंग असं केलं की नऊ दिवस वेगवेगळे चेहरे बघायला मिळाले पाहिजे. जेवढे सिंगर्स आहेत त्यातले काही इकडे म्हणजे एखादा इकडे येऊन गेला असेल, पण बाकी सगळे नवीन सिंगर्स आहेत आणि ते सगळे नवीन सिंगर हे सेलिब्रिटी सिंगर्स आहेत. म्हणजे ज्यांना तुम्ही प्लेबॅक म्हणून बघितलं असेल, ज्याला तुम्ही इंडियन आयडलमध्ये बघितलं असेल, ज्याला तुम्ही सारेगमपमध्ये बघितलं असेल, असा म्हणजे संकल्प दांडियाचा संकल्प आगळा वेगळा करण्यासाठी. बरं, जे बँड आहे ते Maharashtra ची हास्य जत्रा म्हणजे आता श्याम बांगर बसले तुम्ही ओळखता, तर बँड पण सेलिब्रिटी आहे, गायक पण सेलिब्रिटी आहे आणि साहेबांचं फाटक साहेबांच्या माध्यमातून सुरू झालेला हा दांडिया आहे. त्याचा स्तर आहे ना, म्हणजे कौतुक करण्यासारखी अशी गोष्ट आहे की दरवर्षी त्याचा स्तर वाढत जातो, दरवर्षी लोकांची उत्सुकता वाढत जाते. म्हणजे यावर्षी कोण येईल, म्हणजे पुढच्या वर्षी कोण येईल. म्हणजे जेव्हा दांडिया सुरू होतो हा संकल्पचा, आता हा शारदीय नवरात्रोत्सव आहे, तर ह्याच वेळेला साहेबांना बरीच लोक विचारतात की चैत्रातल्या दांडियाला कोण येणार, किंवा दहीहंडी जेव्हा झाली तेव्हाच त्यांना लोक विचारत होते की दांडियाला कोण येणार. तर असा आगळा वेगळा असा प्रेस्टिजियस आहे, डिग्निफाईड असलेला असा हा कार्यक्रम आहे. याचा ह्या कार्यक्रमाचा एक स्तर वेगळा आहे. म्हणजे आता Maharashtra चं मंत्रिमंडळ तर येणारच आहे, ते साहेब बोलतील, पण कलाकार सगळे अतिरथी महारथी येतील. आणि दरवर्षीपेक्षा रवींद्र फाटक साहेबांच्या माध्यमातून संकल्प दांडिया हा जो आलाय म्हणजे सुरू झालाय, दरवर्षीपेक्षा यावर्षी निश्चितच वेगळा आगळा वेगळा असा दांडिया नऊ दिवस बघायला मिळतो.
वेगळा काय असतो तुमचा?
बघा आता कसा म्हणजे काही वर्षी आपण जे म्हणतो ना, आता समजा तुमचा चॅनल घ्यायचा, हा घ्यायचा राष्ट्रहित चॅनल हा, गेल्या वर्षी समजा त्याचा बॅकग्राऊंड हिरव्या होता असा किंवा निळा, तर त्यामध्ये चेंज करतात ना तुम्ही, पिवळा करतात, तर तसा तुमका ताना पिही निपादा सप्तरंग असते ना, त्या सप्तरंगाची झालर तुमका बघूक मिळते.
राष्ट्रहित, राष्ट्रहित.
आगळं वेगळं शंभर टक्के असतो. आता जर मी सांगलंय काय आगळा वेगळा तर मग येणारे म्हणताले आमका माहित आहे दिगंबर नायकांना आणि फाटक साहेबांनी सांगलं मी, तसं होता नाही. म्हणून लोकांना काहीतरी औत्सुक्य मिळावं. नेहमीच वेगळं असताना पूर्वी ह्याच्यात मंदिर होता काय नाही, पण ह्यांच्या माध्यमातून मंदिर झालं आणि इतकं सुंदर मंदिर आहे. त्यामुळे शंभर टक्के वेगळे पण तुमका बघूक मिळताला इतक्या निश्चित.